नाही सांगितलं.
नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामधील सुक्या चारा म्हणजेच की ज्वारीचा सुका कडबा असतो त्याच्याबद्दलचे जे दर आहेत त्याच्या अधिक माहिती आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन समोर घंटा बटन दाबा. नमस्कार, काय म्हणतात दर काय चालू आहेत?
नमस्कार म्हणा. दर अठराशे, एकोणीसशे, दोन हजार पर्यंत चालू आहे सध्या दर.
बरं, अठराशे ते दोन हजार रुपये रेंज चालू आहे.
अठरा अठराशे ते दोन हजार रेंज चालू आहे.
दोन हजार चालू आहे म्हणजे अठरा रुपये वीस रुपये पेंडी एक रेट चालू आहे.
हा, एक पे एका पेंडीमध्ये
थोडी पेंडी दाखवा कशी जरा. एका पेंडीमध्ये किती असते ताटं किती असतात?
एका पेंडीमध्ये अंदाजे न मोजता ताट आहे सर.
बरं, जरा वीस पंचवीसच्या रेंजमध्ये चालू आहे, तीसपर्यंत ताट आहेत.
हा, तीस तीस बत्तीस.
आता हे तुमचं पोच कसं भेटणार काय?
घरपोच हजारला अठरा हजार, एकोणीस हजार, वीस हजार पर्यंत पोच.
बर बर एका टायमाला एक हजार पेंड्या पोच करू शकतो तुम्ही.
हो.
गाव कोणतं आपलं?
गाव दक्षिण सोलापूर, भंडारकवठे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव Manoj Bugade. Mobile number eight two zero eight zero eight nine four four nine.
मित्रांनो, अशा प्रकारे ज्वारी सुका कडबा आहे. रेट हे अठरा रुपये वीस रुपये पेंडी, म्हणजे शेकडा दर म्हणा गेलात तर अठरा ते अठराशे ते दोन हजार रुपये शेकडा रेट चालू आहे.
आमचा याला मीडियाला येत आहे का मला काय?
यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब
यूट्यूब कोणत्याला येते?
Sheti Sangopan.
काय सांगायचं, पाच हजार रुपये शेकडा.
कसं विकलंय? पाच हजार रुपये शेकडा.
शेतकऱ्याची शंभर टक्के माती झालेली आहे. शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के.
बोलून बोलून सांगा, तर सगळं जात ते काय सांगा की कशाला उगाच.
हा हा आणि
शेकडा का हजार रुपये पेंडी आहे?
मला सांगा.
पाच रुपये एक पिंडी.
बर,
आता हे दाहीकुटीला आमच्या काकाला दिलंय, आता काय होते होतंय. आता त्यांनी म्हणजे की जेवण खाऊन काय
जेवण खाऊन कापड नदीला जाऊन या.
काय म्हणताय शेकडा दर काय चालू आहे?
शेकड्याचं चालू आहे की हजार, चार हजार, साडेतीन हजार.
बर, कुठलं गाव म्हणलं?
हा. मांजरी.
मांजरी, सांगोला.
हा.
एका टायमाला किती पेंड्या पोच करताय?
गाडीत एवढं किती नऊशे हजार कडबा येत.
नऊशे हजार रुपये कडा कडा बसतो एका टायमाला.
हा.
आणि एका कड्या ताटा किती असतात अंदाजे?
आता किती माहिती काय असं अंदाजे एक दहा पंधरा वीस पंचवीस असं असतंय.
कसं म्हणताय शेकडा? कसं म्हणताय शेकडा?
दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये शेकडा, वीस रुपयाला एक पेंडी चालू आहे. एका पेंडीमध्ये अंदाजे ताटं किती बसतात काय?
ते काय मोजून टाकलेले नसते, अंदाजे बक्कळ असते बघ.
बरं, मग पंचवीस तीस तीसशे वरूनच.
पण हा, होय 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 होय.
गाव कोणतं आपलं?
मुंडेवाडी.
मुंडेवाडी. म्हणजे फक्त पावसाळ्या पाण्यावर आलेली ज्वारी असती.
हा, पावसाळ्या पाणी.
काय म्हणता शेकडा दर कडब्याचा?
अंतरावर असतं, किती अंतर टाकायचं काय.
तरी जवळपास अंतरावर असलं तर एकवीसशे रुपये.
एकवीसशे रुपये.
गाव कोणतं?
बोराळे.
बोराळे, मंगळवेढा तालुका.
हां.
एका टायमाला चार सात टेम्पो किती पकडा बसतो?
सहाशे नऊ गाडी आहे.
सहाशे नऊ गाड्या आहे का? बरं, किती बसतात एका टायमाला?
तेराशे चौदाशे बस.
तेराशे चौदा कडब्याच्या पेंड्या बसतात. दोन हजार एकवीसशे रुपये रेंज चालू आहे, म्हणजे वीस एकवीस रुपये एक पेंडीची दर रेट चालू आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही सांगोला बाजारमध्ये जर भेट दिली तर तुम्हाला सतराशे अठराशे रुपये शेकडा दर असलेल्या एका कडब्याचे पेंडे ते तुम्हाला मिळून जातील. अंदाजे नऊशे ते हजार पेंड्या एका टायमाला तुम्हाला घरपोच मिळून जातात.